नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. नवीन दिवस, नवीन सुरुवात. आणि आता बरोबर सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि ह्या दोघांचा ब्रेकफास्ट जस्ट झालेला आहे आणि आमच्या ब्रेकफास्टची मी तयारी करते आहे. आणि आमच्या ब्रेकफास्टला मी सकाळी बनवला आहे ब्रेड पकोडा आणि ब्रेड पकोडा आणि ग्रीन चटणी असा आमचा ब्रेकफास्ट होता. त्याच्यानंतर आमची बाकीची कामं वगैरे आवरलीत आणि आज जेवणामध्ये मी बनवलेला आहे बोंबील. आणि हे जे बोंबीलचे आहे जे मला इंडियन ग्रोसरीमध्ये मिळाले, हे 100 ग्रॅम आहेत अंदाजे. आणि आता आपण बनवूया असा मस्तपैकी बोंबील मसाला. तर सगळ्यात पहिल्यांदा मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. खूप घाण निघतं त्याच्यातून, त्याच्यामुळे 3 ते 4 वेळा मी हे वॉश करून घेतले. आणि त्याच्यानंतर थोडा वेळ मी गरम पाण्यात भिजवून ठेवले होते. त्याच्यातलं पाणी मी ड्रेन केलेलं आहे आणि ते कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण हे काय करायचं आहे, कढईमध्ये आपण थोडेसे हे ना हलक्या ह्याच्यावर रोस्ट करून घेऊया. हे जरा असे थोडे कडक असतात, तर ते थोडे सॉफ्ट व्हायला पाहिजे, म्हणजे ते लगेच शिजतील. एक 5 ते 7 मिनटं आपल्याला छान हे रोस्ट करून घ्यायचे आहेत. ह्या बोंबील सुकट मसाला पण म्हणू शकतो, बोंबील मसाला. खूप आठवणी आहेत ह्याच्या. लहानपणी माझ्या मम्मीच्या इथे माहेरी जेव्हा मी जायचे राहायला तेव्हा माझी मावशी असायची तिथे आणि ती माझ्या काकांसाठी, म्हणजे आम्ही त्यांना ताता म्हणायचो, तर त्यांच्यासाठी सुकट बनवायची, बोंबील बनवायची, जवला बनवायची. तर हे बघितल्यानंतर मला ॲक्च्युली त्यांचीच आठवण आली, कारण तातांना म्हणजे आम्ही काका आहेत ते माझे, त्यांना आम्ही ताता म्हणायचो, त्यांना फार आवडायचं. आणि माई म्हणजे माझी मावशी त्यांच्यासाठी बनवायची. तर अशा भरपूर छोट्या मोठ्या आठवणी असतात लहानपणीच्या, <laughs> तर अशीच माझी पण एक आठवण आहे. तर चला आता आपण रेसिपीकडे वळूया. एक 5 ते 7 मिनटं मी छानपैकी हे रोस्ट करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे एक तर कच्चेपणा तर जाणारच आहे, थोडा जो वास येतो बोंबीलला तो पण निघून जाईल. आता आपण हे काय करूया, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही एकदम मस्त रेसिपी आहे आणि कधीतरी खूप स्पायसी आणि एकदम मस्त काहीतरी खायची साईड डिश म्हणून पण नॉनव्हेजची ही रेसिपी आपण ट्राय करू शकतो. आणि मला खूप दिवसानंतर बोंबील मिळाले. मी तर खाणार नाही आहे, हे गणेशसाठी बनवते मी, त्याला हे आवडतात. मला हे नाही आवडत हे फिश. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल अजून ॲड करते आणि आपण फोडणीच्या प्रोसेसकडे जाऊया. एकदम झटपट होणारी, लवकर होणारी रेसिपी आहे. तेल टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये परत 2 चमचे अंदाजे. कढई म्हणजे ऑलरेडी छान तापलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे.
आज इथे सकाळपासून पाऊस नाही आहे, वेदर पण फार छान आहे, चांगलं ऊन पडलेलं आहे. आणि आजच्या या वीकमध्ये तरी वेदर फोरकास्टमध्ये दाखवलेलं आहे की पाऊस डायरेक्ट फ्रायडेला दिसतो आहे. बाकीच्या वेळेला तर टेम्परेचर 20-22मध्येच आहे. त्यामुळे आम्ही हा जो महिना आहे तो आम्हाला ॲज अ समर थोडा एन्जॉय करायला मिळेल, कारण नंतर नेक्स्ट मंथपासून परत तसंच वेदर असेल. तर कांदा आपला छान परततो आहे. कांदा परतवून कांदा हा छान शिजवून घ्यायचा, त्याच्यामुळे आपली ही जी ग्रेव्ही आहे ती छान तयार होईल. आणि काही नाही, 5-7 मिनटं कांदा असाच ठेवून द्यायचा, तो त्याचा आपोआप शिजतो. तर 7 ते 8 मिनटं होऊन गेलेली आहेत आणि माझा कांदा पण छान शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया एक मीडियम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो पण आपण छान मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. टोमॅटो लगेच शिजतो. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये काही सुके मसाले ॲड करून घेऊया. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी 1 चमचा लाल तिखट आहे, 1 चमचा धणापूड आहे आणि पाव चमचा गरम मसाला आहे. आणि थोडी मी अजून 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे. कलर छान येईल त्याच्याने आणि मला थोडंसं स्पायसी पाहिजे आहे म्हणून. त्याच्यानंतर याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेऊया आणि त्याच्यामध्ये हा मसाला आपण छान मिक्स करून घ्यायचा आहे. ही जी ग्रेव्ही तयार होते ही तांदळाच्या भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर खायला खूप मस्त लागते. आणि थोडीशी जर आपण पातळसर बनवली ना तर ती भाताबरोबर पण खायला छान लागते. प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे असतं खाण्याचं फिशचं. इथे फिशमध्ये पण जास्त असं नाही मिळत, म्हणजे बांगडा आणि पापलेट आहे आणि कोलंबी मिळते. पापलेट पण इथे व्हाईट कलरचं पापलेट मिळतं, त्याची टेस्ट थोडीशी वेगळी असते. मी एक दोनदा ट्राय केलेलं आहे आणि म्हणजे कधीतरी खूप इच्छाच झाली फिश खायची तर हेच ऑप्शन अवेलेबल आहे. आणि कोलंबी तर असतेच खाण्यासाठी, पण हे जे सुके मच्छी जी असते ते इथे एवढी अवेलेबल नसते. मला तर पहिल्यांदाच मी बघितली बोंबील, सुके बोंबील इथे. तर या मसाल्यांमध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, गरम पाणी. आणि मी आता छान झाकण ठेवते आणि 8 ते 10 मिनटं आपण छान हा मसाला शिजू देऊया. म्हणजे छान तो त्याच्यावर तरी पण येईल आणि छान मसाले पण त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातील. बरोबर 10 मिनिटांनी मी गॅस ओपन केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मसाल्यांनी तेल पण छान सोडलेलं आहे. छान असं घट्टसर आपलं मिक्सचर पण तयार झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण त्याच्यामध्ये हे जे बोंबील आहे आपण तळून घेतले होते ते आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. हे बोंबील मसाला हा रेडी होण्यासाठी मिनिमम 20 ते 25 मिनटं लागतात. आणि आता ह्या बोंबीलमध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया आणि आपण झाकण ठेवून एक 10-15 मिनटं आपले बोंबील छान शिजू देऊया. मी जेवण बनवताना अरिन माझ्या बाजूलाच बसलेला असतो, तो मला 1 मिनिट पण सोडणार नाही आणि मध्ये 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 तो लुडबुडतच असतो किचनमध्ये. त्याच्यामुळे जेवण बनवताना माझं अर्ध लक्ष त्याच्याकडेच असतं आणि त्याच्यामुळे माझा भरपूर वेळा हात पण भाजलेला आहे.
जाऊन देत, काय करणार आता. तर चला आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया आणि आपण झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं वाट बघूया. झाकण ठेवून 10 मिनटं होऊन गेलेली आहेत आणि मध्ये मध्ये मी झाकण काढून छानपैकी एकदा मिक्स करून घेतलं होतं, नाहीतर तळाशी ग्रेव्ही चिकटेल. आणि 10 मिनटानंतर आपला हे मस्तपैकी बोंबील मसाला तयार आहे खाण्यासाठी. त्याच्यानंतर मी संध्याकाळी ना केक बनवला होता, चॉकलेट केक, आणि तो इतका सुंदर झाला होता, मी तुम्हाला दाखवते, इतका मस्त फ्लफी. आणि हा एगलेस केक आहे. मी नक्की रेसिपी ह्याची शेअर करीन. तर तो ऑलमोस्ट थंड झालेला आहे, 1 तास मी ऑलरेडी तो ठेवला होता बाजूला काढून. आणि त्याच्यानंतर आता मी तो डिमोल्ड करते आणि तो इतका इझिली माझ्या हातामध्ये आलेला आहे, कारण ना कधी पण गरम गरम केक आहे तो काढायच्या भानगडीत पडायचंच नाही, तो थोडा आरामात थंड व्हायला द्यायचा. आणि माझ्या आजूबाजूला केक खाण्यासाठी मेंबर आलेले आहेत, ते म्हणजे अरिन आणि आर्या. त्यांना हा केक फार आवडतो. तुम्हाला मी कट करून दाखवते. एकदम सॉफ्ट आणि फ्लफी झाला होता हा केक आणि मस्त लागतो आणि मला पण हा केक फार आवडतो. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा.